मध्ये आज चोरीचा नवा आगळा वेगळा उपक्रम घडलेला आहे. चोरी चक्क महामंडळाच्या राज्य महामंडळाच्या एस टीमधून डिझेल चोरून नेलेले आहे आणि तेही तब्बल एक नाही दोन नाही तर चार गाड्या आहेत. या चारही गाड्या बोदवड बसस्थानकाला रात्री मु मुक्कामी असतात आणि या मुक्कामी गाड्यांचे डिझेल अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळेस काढून नेले. त्यामुळे सकाळपासून या गाड्या बोदवड बसस्थानकामध्ये उभ्या आहेत. याची दिवसभर पूर्ण शहरात चर्चा आहे. एक गाडी हे जामनेर बोदवड,
पंच्याऐंशी चौतीस बोरनाळा, येवती जामठी पेटावून म्हाळुंगी बोरनाळा. पंचवीस झिरो सहा हरताळा, पंचवीस झिरो सहा हिंगणा फाटा मालेगाव हरताळा.
दुसरी चार गाड्या का उभ्या आहे काका?
त्या डिझेल गेल्यामुळे
म्हणजे काय नेमकं काय चोरी झालं आहे का डिझेल?
चोरी झालेला आहे.
या गा या गाड्या का मुक्कामी असतात का इथे?
लागेल बरहामपूर. हो,
कोणत्या कोण कुठल्या कुठे जाणारे आहे? एक बोदवड जामनेर आहे.
एक जामनेर आहे, एक फरदापूर आहे, एक मलकापूर,
अच्छा, आणि एक
एक इकडे कोल्हाडी आपल्या याले वराड.
वराड. काही कंप्लेंट वगैरे करताय का मग?
ते गेले आहे पोलीस स्टेशनले.
गेले आहे का?
हा
कोणत्या आकाराचे आहे? चारी वेगवेगळ्या आकाराचे आहे का?
हा, दोन जामनेरचे आहे, एक मलकापूर, एक मुक्ताईनगर. जळगाव पूर्ण आले.
दररोज या एस टीने लाल परीने सुरक्षित प्रवास हजार लोक करतात, परंतु आज ही एस टीच सुरक्षित नाही आहे. याचं आपण दृश्य पाहू शकतो की चक्क ह्या गाड्यांमधून डिझेल काढून चोरीला गेलेलं आहे.